नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. खूप साऱ्या पालकांच्या मला नेहमी तक्रारी येतात की आमचा बाळ नीट जेवण करत नाही, बाळ हा पोटभर खात नाही, बाळाला नेहमी जबरदस्तीने खाऊ घालावं लागतं, बाळाला भूक लागत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी काही क्विक अशा टिप्सही तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याचबरोबर काही फूड आयटम किंवा काही पदार्थ तुम्हाला सांगणार आहे की जे पदार्थ तुम्हाला डेली बेसिसवरती बाळाला देत राहायचे आहेत, ज्यामुळे बाळाची भूक ही वाढेल, बाळ हा प्रत्येक पदार्थ आवडीने आणि पोटभर खायला मदत होईल. सो सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. बाळाने व्यवस्थित खावं, सगळे पौष्टिक पदार्थ खावेत, बाळाने पोटभर खावं, यासाठी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट असते ते म्हणजे बाळाला त्या पद्धतीने सवय लावणं. बाळाला जर तुम्ही नेहमी ताजा वेगवेगळे पदार्थ आणि घरामध्ये बनलेले जे पौष्टिक पदार्थ आहेत हे देत असाल तर बाळाला सुद्धा हळूहळू तशी सवय लागते. लक्षात घ्या, बाळ जेव्हा जन्माला आलेला होता तर त्यावेळी बाळाला कोणत्याही प्रकारची चव माहीत नव्हती. आईच्या दुधाव्यतिरिक्त ज्या चवी आहेत या तुम्ही बाळाला हळूहळू इंट्रोड्यूस केलेल्या आहेत किंवा जे पदार्थ आहेत हे बाळ हा तुम्हाला खाताना बघत असतो, घरामध्ये असलेले पाहत असतो आणि ते पदार्थ खाण्यासाठी त्याचा इंटरेस्ट जागा होतो. म्हणजे बाळाला एखाद्या गोष्टीची सवय लावण्यासाठी बऱ्याच वेळा तुमच्या याही कमेंट असतात की बाळ बाहेरचे पदार्थ जे आहेत हे खातो, बाळ बिस्किट व्यवस्थित खातो, बाळ ब्रेड व्यवस्थित खातो, पण घरामध्ये बनलेली जी पोळी भाजी आहे ही बाळाला आवडत नाही. तर ही सवय ही तुम्हीच बाळाला लावलेली आहे. सुरुवातीपासूनच जर तुम्ही बाळाला हेल्दी फूड कोणता आणि जंक फूड कोणता यामध्ये जर डिफरन्स सांगितलेला असेल किंवा तो बाळाला समजून दिलेला असेल किंवा जंक फूड बाळाला इंट्रोड्यूसच केले नसतील तर ते बाळ खाणार नाही. बाळाला जशी तुम्ही लहानपणापासून सवय लावता तर त्याच पद्धतीने ती सवय बाळाची वाढत जाते आणि जेव्हा मग बाळ हा वारंवार आजारी पडायला लागतो, बाळाचं वजन वाढत नाही, तर त्यावेळी आपल्याला वाटतं की बाळाने आता पौष्टिक खायला हवं, तर हे शक्य नाही. बाळाला लहान असल्यापासूनच तुम्ही त्या पद्धतीने त्याच्या ज्या काही सवयी आहेत या डेव्हलप करायला हव्यात. बऱ्याच वेळा असंही होतं की बाळ जेव्हा खूप जास्त रडायला लागतो किंवा बाळ एखादा पदार्थ खात नाही तर त्यावेळी मम्मी लोकं लगेचच बाळाला एखादा गोड पदार्थ, बाळाला आवडणारा पदार्थ, बाळाला बिस्किट, चॉकलेट असे वेगवेगळे पदार्थ आणून देतात आणि याची सुद्धा बाळाला सवय होत जाते. हळूहळू बाळाला समजायला लागतं की आपण जर एखादा पदार्थ नाही खाल्ला, आपण खूप जास्त रडलो तर लगेचच आपल्याला एखादा गोड पदार्थ खायला मिळतो किंवा चॉकलेट्स खायला मिळतात, बिस्किट्स खायला मिळतात आणि ही सवय मग हळूहळू वाढत जाते. तर सुरुवातीपासूनच तुम्हाला बाळाला हेल्दी इटिंगची हॅबिट लावायची आहे. असे जे काही जंक फूड आहेत, बाहेरचे पदार्थ आहेत याचं प्रमाण तुम्हाला लिमिटेड ठेवायचं आहे. हे पदार्थ बाळाला दिसणार नाहीत किंवा बाळाला ते समजणार नाहीत याची खबरदारी तुम्ही घ्यायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही बाकीचे इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस आहेत, मोबाईल आहे, टीव्ही आहे, लॅपटॉप आहे, हे दाखवून किंवा याचं आमिष दाखवून तुम्हाला बाळाला कधीही भरवायचं नाही. बाळाचा खाण्यामधला जो इंटरेस्ट आहे हा वाढवण्यासाठी बाळाला हाताने खायला द्या, बाळाला वेगवेगळे पदार्थ आणून द्या किंवा बाळाला खेळण्यांसोबत, पुस्तकांसोबत एंगेज करा, ज्यामुळे बाळ हा व्यवस्थित खायला शिकेल किंवा त्या पदार्थांची गोडी, चव बाळाला कळेल आणि त्यामध्ये इंटरेस्ट बाळाचा बिल्ड व्हायला, वाढायला मदत होईल. जेव्हा बाळाला एखादा पदार्थ आवडत नाही तर त्यावेळी तो पदार्थ बाळाला खाऊ घालण्याचा एक बेस्ट उपाय कोणता असेल तर तो म्हणजे जो पदार्थ बाळाला जास्त आवडतो तर त्यासोबत तुम्हाला तो जो न आवडणारा पदार्थ आहे हा कंबाईन करायचा आहे आणि तो बाळाला द्यायचा आहे. बऱ्याच वेळा आपण काय करतो, आपण मुलांचं ऐकतो. काय खायचं या बाबतीमध्ये तुम्हाला मुलांचं कधीही ऐकायचं नाही. बाळाने काय खायला हवं हे तुम्ही ठरवायचं, ते खायचं की नाही, ते किती प्रमाणामध्ये खायचं, ते कसं खायचं, कधी खायचं हे मात्र मुलांना ठरवू द्या. पण कोणते पदार्थ खायचं याचं जे काही एक रिमोट आहे किंवा याचं जे काही एक डिसिजन आहे हा फक्त आणि फक्त पालकांनीच घ्यायला हवा. बाळाला जर खाण्यामध्ये इंटरेस्ट येत नसेल किंवा बाळ हा आवडीने खात नसेल तर तुम्हाला एक गोष्ट खूप जास्त फायदेशीर ठरते, ती म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही जेवण बनवत असता, बाळासाठी एखादा पदार्थ बनवत असता किंवा जे तुम्ही फॅमिली कुकिंग करत असता तर त्यावेळी बाळाला त्यामध्ये इन्व्हॉल्व करा. बाळाला किचनमधली छोटी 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 मोठी कामं करायला लावा. तुम्ही अद्वैतच्याही बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये पाहिलं असेल की अद्वैत हा नेहमी डाळ भरून देणं आहे, अंडी सोलून देणं आहे किंवा आणखी जे काही छोटे छोटी कामं आहेत किचनमध्ये हा करत असतो आणि त्यामुळे त्याचा खाण्यामध्ये जो इंटरेस्ट आहे हा सुद्धा तेवढ्या चांगल्या प्रमाणामध्ये बिल्ड झालेला आहे. तुम्हाला बाळाला फॅमिली मील टाइम देणं सुद्धा तेवढंच आवश्यक आहे, कारण मुलं हे पालकांना कॉपी करत असतात. जर बाळ तुम्हाला खाताना पाहत असेल तर तोही हळूहळू खायला लागेल, त्याचाही त्यामधला इंटरेस्ट आहे हा हळूहळू जागा होईल. तर या सगळ्या टिप्स ही तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. इन केस बाळाला भूकच लागत नसेल, म्हणजे बाळ हा कोणतेच पदार्थ खात नाही, हेल्दीही खात नाही आणि अनहेल्दीही खात नाही, म्हणजेच बाळाला भूकच लागत नाही, तर त्यावेळी मात्र बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला काही पदार्थांचा समावेश करणं आवश्यक आहे. यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला बेरीज किंवा बोरांचे जे काही प्रकार आहेत हे तुम्हाला समावेश करायचे आहेत, ज्यामध्ये ते रासबेरी आहे, स्ट्रॉबेरी आहे, ब्लूबेरी आहे. तर हे जे काही आंबट गोड अशी फळं आहेत, सायट्रसचं जे प्रमाण ज्यामध्ये आहे, तर असे फ्रुट्स बाळाच्या आहारामध्ये समाविष्ट करायचे आहे. यामध्ये भरपूर असं व्हिटॅमिन सी असतं, ज्यामुळे बाळाची इम्युनिटीही स्ट्रॉंग होते, बाळाची भूक आहे ही वाढायला मदत होते, बाळाची पचनक्रिया आहे ही सुद्धा नियंत्रित राहायला मदत होते. यासोबतच तुम्हाला डेली बाळाला एक सफरचंद ॲपल देणं सुद्धा आवश्यक आहे. याशिवाय तुम्ही बाळाला द्राक्षे आणि मनुके सुद्धा खायला देऊ शकता. द्राक्षामध्ये सुद्धा खूप सारे असे पौष्टिक घटक आहेत. फक्त तुम्हाला जे बाळ लहान आहे त्या बाळाला चोकिंग होणार नाही या प्रकारे ते व्यवस्थित कट करून तुम्हाला बाळाला हे द्यायचे आहेत. जे मनुके आहेत, काळे मनुके असतील तर विशेषतः ते बाळाची भूक वाढवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर असतात. बाळाचं मेटाबॉलिझम आहे, बाळाचं डायजेशन आहे हे त्यामुळे इम्प्रूव्ह होतं. बाळाने जे खाल्लेलं आहे हे बाळाला व्यवस्थित पचतं, ते व्यवस्थित अंगी लागतं, बाळाचं वजनही छान वाढतं आणि बाळाची भूकही छान व्हायला मदत होते. यासोबतच ज्या पदार्थामध्ये भरपूर असं झिंक आहे तर ते पदार्थ सुद्धा तुम्हाला बाळाला द्यायचे आहे, ज्यामध्ये येतं चिकन. चिकनमध्ये चांगल्या प्रमाणामध्ये झिंक आढळून येतं. त्याचबरोबर काजू आहेत, काजू सुद्धा तुम्हाला बाळाला द्यायचे आहेत. जसं मी सांगितलं की हे जे सीड्स आहेत यामध्ये सुद्धा भरपूर चांगल्या प्रमाणामध्ये झिंक आढळून येतं.
यासोबतच तुम्हाला डेली बाळाला एक वाटी दही देणं आवश्यक आहे. हे दही देत असताना ते फ्रेश असावं, घरामध्ये बनलेलं असावं, फ्लेवर असू नये, शिवाय हे थंड असू नये. जे रूम टेम्परेचरनं असणारं जे दही आहे तुम्ही डेली बाळाला देऊ शकता. यासोबतच तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये ओवा आणि आलं आहेत यांचा सुद्धा समावेश करायचा आहे. बाळ इन केस कॉन्स्टिपेटेड असेल तर बाळाचं पोट साफ व्हायला मदत होते. बाळाला भूक छान लागण्यासाठी च्यवनप्राश हा सुद्धा एक बेस्ट पर्याय आहे. बाळ जर एक ते एक ते दीड वर्षापेक्षा जर मोठा असेल तर अशा बाळाला तुम्ही डेली एक चमचा च्यवनप्राश देऊ शकता. जर बाळाला भूक लागत नसेल तर त्यावेळी बाळाच्या शारीरिक हालचालीकडे सुद्धा तुम्हाला लक्ष देणं आवश्यक आहे. बाळाची शारीरिक हालचाल जेवढी जास्त असेल, व्यायाम जेवढा जास्त असेल तेवढं छान बाळाला भूक लागायला मदत होईल. तर I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching. Bye bye. See you soon with new topic.